हॅलो, मी meharshaa. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे chicken gravy कशी बनवायची. तर मी माझ्या एकटीसाठीच बनवते, त्यामुळे मी पावशेर चिकन घेतलं आहे. त्याला हळद मीठ वगैरे लावून आणि हे थोडंसं मी किसलेलं आलं आणि लसूण टाकलं आहे. आता मी याच्यामध्ये दही ॲड करणार आहे आणि मीठ वगैरे टाकून घ्यायचं. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका आणि याला मस्तपैकी दही टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते अर्धा अर्धा तासासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. आता याला मस्तपैकी असं मिक्स केलं आहे. अर्धा तास हे कमीत कमी अर्धा तास ठेवा. त्याच्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हे किसलेलं लसूण आणि आलं तुम्ही तुमच्या हिशोबाने जसं क्वांटिटी लागेल तसं तुम्ही घ्या. आता आपण एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे. आपण आता तेल ओतून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये हिंग टाकणार आहे. हिंग टाकल्यामुळं जो उग्र वास वगैरे आहे तो कमी.
कमी होईल.
तेल तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲड करा, खूप जास्त पण नाही झालं पाहिजे. हे टाकलं मी हिंग. त्याला मस्त तडतडून द्यायचं आणि जो बारीक चिरलेला कांदा आहे तो टाका. शक्यतो कांदा चिरताना बारीक चिरा, म्हणजे त्याचा मस्त मसाला तयार होतो, एकदम ग्रेव्ही तयार होते अशी. आता कांदा मस्त परतवून घ्यायचा आहे. कमीत कमी तीन चार मिनटं तरी परतवून घ्या चांगला कांदा. थोडासा गोल्डन कलर यायला लागला की मग आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे टोमॅटो आणि आपलं जे किसलेलं आलं आणि लसूण होतं ते. तुम्ही आलं लसूणची डायरेक्ट पेस्टसुद्धा यूज करू शकता. हे आपलं चिकन आहे. आता याला अर्धा तासापेक्षा जास्त वेळ होऊन गेला आहे, आपण एकत्र करून ठेवलं होतं. आता मी हे सगळं टाकलं आहे आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. हे सुद्धा दोन तीन मिनटं ठेवायचं, खूप वेळ नाही लागत. गॅस खूप फास्ट नका ठेवू, मीडियम फ्लेमवरती ठेवा. ही मी कोथिंबीर टाकली आहे सुकवलेली. तुम्ही जशी आहे तशी पण ॲड करू शकता. मी ही वाली यूज केली, मला आवडते. त्याच्यानंतर तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. मला तिखट जास्त आवडतं, त्याच्यामुळे मी लाल मिरची जास्त टाकली आहे. आता आपण लाल मिरची, हळद, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला आणि माझ्याकडे एक काळा मसाला आहे, म्हणजे जे तेजपत्ता, मिरी वगैरे असतं ना, ते त्या मसाल्यामध्ये मिक्स आहे. मी तो थोडासा ॲड करते, त्याच्यामुळे बाकी सगळं टाकत बसायची गरज नाही वाटत.
हे मीठ आहे. मीठ आधी पण आपण चिकन एकत्र करताना टाकलेलं, पण तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका चवीनुसार. हा चिकन मसाला आहे, हा आपण वरून ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर मसाला मस्त एकजीव परतून घ्यायचा आहे सगळा. आता हे चिकन मसाल्यामध्ये ॲड करायचं आहे आणि चांगलं मिक्स करून ठे मिक्स करायचं आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला एवढी आवडेल ना. याला काही मसाला वगैरे वाटायची गरज पण नाही लागत, पटकन पण होते आणि खूप सुंदर. एकदा माणसाला आवडली ना तो परत परत बनवून खाईन, एवढी सुंदर होते. मी अजून तर बनलं पण नव्हतं, पण मला एवढं भारी वास येत होता ना, मला असं झालं होतं कधी खाऊन घेईन मी. खूप भारी होते. पाणी खूप नाही टाकायचं. तू एक कालवणाची रेसिपी वेगळी आहे, मी ही ग्रेव्हीची बनवली आहे. याच्यामध्ये बघा तुम्ही, मी थोडंसंच पाणी टाकले, म्हणजे समज अर्धा पेला वगैरे किंवा अर्धा कप, एकदम थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मग झाकण वगैरे ठेवून द्यायचं. दोन तीन वेळा तुम्ही मध्ये मध्ये हलवा त्याला, म्हणजे झाकण ठेवल्यावरती. आता मी थोडंसं तूप टाकते. तूप टाकल्यावरती जरा अजूनच टेस्ट येईल मस्त. मला तूप पण खूप आवडतं जेवणामध्ये खायला. तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही बटर पण टाकू शकता. मी तूप टाकलं आहे. मस्त हलवायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. पंधरा ते वीस मिनटं सफिशियंट आहे शिजायला, किंवा त्यापेक्षा पण कमी. जर तुम्ही कुकरला लावलं तर अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये कुकर होऊन जातो, पण मी पातेल्यामध्ये बनवले. आता याला मी झाकून वगैरे ठेवले. गॅस थोडासा वाढवते, हा खूपच लहान आहे, म्हणजे लहान फ्लेमवरती आहे. आता हे बघा, याला तेल वगैरे सुटलं आहे कसं मस्त. त्याच्यामुळं खूप तेल नका यूज करू. आता हे आहे आपलं चिकन तयार, मस्त ग्रेव्हीवालं आणि इंद्रायणीचा भात एक नंबर.